नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
मच्छिंद्रनाथ चिंचोली गटातून काशीनाथ मते यांना उमेदवारी देण्याची मागणी. घनसावंगी. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ नाना मते हे माजी मंत्री राजेश भैया टोपे यांचे कट्टर कार्यकर्ते असून गेल्या 25 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रियपणे कार्यरत आहेत. ग्रामपंचायत, सोसायटी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वस्व वर्चस्व टिकवून ठेवण्यात काशीनाथ मते यांचे मोठे योगदान राहिले आहे. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांनी गोरगरिबांच्या प्रश्नासाठी सातत्याने काम केले आहे. स्थानिक नागरिकांमध्ये भावना व्यक्त होत आहे की काशीनाथ मते हे गोरगरिबांचे खरे सेवक असून त्यांनी सर्व जाती धर्मांना समान न्याय दिलाय. अशा कार्यकर्त्यांना यावेळी जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी मिळावी. काशीनाथ मते यांनी सांगितले की गेल्या 25 वर्षापासून गोरगरिबांसाठी अहोरात्र काम करत आलो आहे. जनतेच्या आशीर्वादाच्या बळावर पुढे जाणार आहे, हीच माझी खरी ताकद आहे. या पार्श्वभूमीवर मच्छिंद्रनाथ चिंचोली गटात त्यांच्या उमेदवारीला प्रचंड जनसमर्थन मिळत असून राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये उमेदवारीसाठी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.